नमस्कार, मी नीलम आणि आपण पाहत आहात UCN ACT 20 news. आपल्या प्रलंबित काही मागण्यांसाठी मागील 27-28 दिवसापासून अंगणवाडी, बालवाडी शिक्षिका या संपावर आहेत. नुकताच झालेल्या हिवाळी अधिवेशनावर नागपूर येथे 1.5 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढला होता. त्यावेळी मंत्रालयामध्ये वेळ देऊन चर्चा करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. पण अजूनही मुख्यमंत्र्यांनी भेटण्यास वेळ न दिल्यामुळे व आपल्या मागण्यांवर सकारात्मक विचार न केल्याने हे आंदोलन करण्यात येत असल्याचं कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती यांनी सांगितलं. 3 तारखेला मुंबई येथे भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याचंही त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं.
नंबर 2, आजपासून सभासद नोंदणीचे मेळावे सुरू होणार होते. 1 जानेवारी गंगापूर होता. गंगापूरची सभासद नोंदणी होत आलेली कागदावर आहे. 200 रुपये सभासद फी, 100 रुपये श्रमिक फी असं त्यांनी दरवर्षीप्रमाणे करून टाकलेलं आहे. आज आता उद्या पैठणचा मेळावा आहे, आम्ही पैठणला येणार आहोत. 3 तारखेला औरंगाबादचा आहे. उद्या पैठणचा मेळावा, तुमची तयारी का अडसरेबाई? पैठणला आम्ही येणार आहे. झंडूबाबा मठ बुक केले का? बुक. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळण्याचा कायदा झाला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. त्याच्याशिवाय सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा, हो, कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळण्याचा कायदा झाला पाहिजे, नंबर 1. नंबर 2, सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे आणि वेतन श्रेणी मिळाली पाहिजे. तृतीय श्रेणीची सेविकेला, चतुर्थ श्रेणीची मदतनीसाला, मिनी अंगणवाड्याचं रूपांतर पूर्ण अंगणवाड्यात झालं पाहिजे. जोपर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळत नाही तोपर्यंत 26,000 किमान वेतन मिळालं पाहिजे. यासह वेगवेगळ्या मागण्यासाठी 4 डिसेंबरपासून महाराष्ट्रातील 2.25 लाख अंगणवाडी कर्मचारी संपावर गेलेले आहेत. आता हा 26वा 27वा दिवस आहे संपाचा. 18 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या विधानभवनावर हिवाळी अधिवेशनावर आम्ही 1.5 लाख कर्मचाऱ्यांचा मोर्चा काढला. मुख्यमंत्र्यांनी चर्चाही केली. आता मंत्रालयात परत बोलवलेलं आहे. एकीकडे हे असताना दुसरीकडे रुबल अग्रवाल ज्या आहेत ICDSचे आयुक्त, त्या मात्र या कर्मचाऱ्यांना काढून टाका, अंगणवाडीच्या चाव्या जबरदस्तीनं घ्या, अशा प्रकारचे आदेश काढत आहेत. त्याच्या निषेधार्थ आम्ही 27 डिसेंबर रोजी रुबल अग्रवाल मॅडमच्या या पत्राची महाराष्ट्रभर होळी केली. औरंगाबाद जिल्ह्यात 100 ग्रामपंचायतीसमोर होळी केली, निवेदनं दिलं सरपंचाला आणि ग्रामसेवकाला आयटकच्या वतीनं. आणि आज रुबल अग्रवाल मॅडम चले जाओ, ICDS बचाव असं म्हणून आज देखील जिल्हा परिषदेसमोर आज आम्ही धरणं आंदोलन करत आहोत.
मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस तुम्ही विधान भवनावर मोर्चा काढला होता मंत्रिमंडळ बैठकीवर, त्यावेळेस तुम्हाला आश्वासन दिलं होतं आपण बसून चर्चा करू, पण मुख्यमंत्र्यांनी 4 वेळेस तुम्हाला वेळ देऊनही मुख्यमंत्री उपस्थित राहिले नाही, याबाबत काय वाटतं?
18 तारखेला मुख्यमंत्री भेटले, अगोदर भेटायला तयार नव्हते, परंतु जेव्हा CID कडून रिपोर्ट गेले 1.5 लाख कर्मचारी आहेत आणि ते तुम्हाला भेटल्याशिवाय जाणार नाही, त्यांनी रस्त्यावर झोपलेले आहेत, तेव्हा त्यांनी भेट दिली आणि म्हणाले 20 तारखेला मी तुम्हाला भेटतो. 20 तारखेला आमचं शिष्टमंडळ गेलं तिथं त्यांच्या रामगिरी बंगल्यावर कॉम्रेड श्याम काळेच्या नेतृत्वाखाली, आणि तिथं शिष्टमंडळ गेल्यानंतर तिथं सांगण्यात आलं की मुख्यमंत्री आज विधानसभेत आरक्षणाचा प्रश्न फार गाजू लागलेला आहे आणि म्हणून त्यांना वेळच नाही आहे. पण तरी देखील त्यांनी बोलवून घेतलं आयटकच्या शिष्टमंडळाला आणि मी मंत्रालयात तुम्हाची भेट घेतो, आज हे अधिवेशन लांबच चाललेलं आहे, आरक्षणाचा मुद्दा आहे असं सांगितलं. आजपर्यंतही त्यांनी मंत्रालयात बोलवलेलं नाही.
आज संपाचा 27-28वा दिवस आहे. प्रशासन तुमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करतंय का असं तुम्हाला वाटतं का?
प्रशासन दुर्लक्ष करत आहे, शासन दुर्लक्ष करत आहे आणि उलट प्रशासन दबावाचं राजकारण करत आहे. शासन जर सकारात्मक चर्चा करत असेल तर प्रशासनाने दबावापोटी अंगणवाड्या उघडा हे सांगितलं नाही पाहिजे. चाव्या द्या आम्हाला अंगणवाडीच्या, चाव्या कसं काय देतील या अंगणवाडी कर्मचारी महिला? त्यांचं तिथं जबाबदारी आहे, त्यांची जबाबदारी तिथल्या सामानाची, कपाट आहेत, भांडे आहेत, रजिस्टर आहेत, बाकीच्या गोष्टी आहेत. जर चाव्या दिल्या आणि त्यांनी चोरून नेलं तर?
सरकार तुमचं आंदोलन मोडू पाहत आहे का, याकडे आपण कसं बघताय?
येस, सरकार आंदोलन मोडू पाहत आहे, त्याचाच हा भाग आहे. 22 डिसेंबरचं जे आयुक्तांनी पत्रक काढलेलं आहे ते भीती निर्माण करणं अंगणवाडी कर्मचाऱ्यामध्ये आणि त्यांनी अंगणवाड्या उघडाव्यात आणि संपात फाटाफूट व्हावी असे त्यांचे प्रयत्न आहेत, पण आम्ही बळी पडत नाही.
आयुक्तांनी काढलेलं पत्र कितीपत योग्य आहे हे एका प्रशासकीय अधिकाऱ्याला शोभा देत आहे का?
बिलकुल शोभा देणारा नाही. ICDS आयुक्त अगरवाल मॅडमचं पत्र हे अन्यायकारक आहे. या महिलांना काढून व्हॉलंटियर महिला भरा, दुसऱ्या महिला भरा, अंगणवाडीचे चाब्या देत नसतील तर पंचनामे करा, मुख्याध्यापकांना काम द्या, शिक्षकांना काम द्या, ग्रामपंचायतीला काम द्या असं सांगण्यात येत आहे. आमच्याजवळ मुख्याध्यापकाचे पत्र आहेत, आमच्याजवळ ग्रामसेवक संघटनेचे पत्र आहेत, आमच्याजवळ पर्यवेक्षिका संघटनेचे पत्र आहेत. सगळ्यांनी नकार दिलेला, आम्ही हे काम करणार नाही आणि तुमच्या संपाला आमचा पाठिंबा आहे म्हणून. आज उदयसिंग राजपूतने आमदारांनी CO Meena साहेबाला फोन केलेला आहे सकाळी. परवा दिवशी आमचं शिष्टमंडळ संदीपान भुमरे मंत्री यांना भेटलेलं आहे. आता मंत्री आणि आमदारही या प्रकरणी लक्ष घालू लागलेले आहेत.
तुमच्या मागण्यांचा जर सरकारने सकारात्मक विचार नाही केला तर आंदोलनाची तीव्रता आपण वाढवणार आहात का?
ही आंदोलनाची तीव्रता वाढणार. जर उद्यापर्यंत निर्णय नाही झाला तर 3 तारखेला सर्व अंगणवाडी कर्मचारी, 2.25 लाख अंगणवाडी कर्मचारी मुंबईला धडकणार आहेत. तशी नोटीस सरकारला दिलेली आहे. होश में आओ शिंदे सरकार, ईडी सरकार, एकनाथ आणि देवेंद्र सरकार, होश में आओ. जर उद्यापर्यंत मागण्या मान्य नाही झाल्या तर 3 तारखेला मंत्रालयावर 2.25 लाख अंगणवाडी कर्मचारी आयटकच्या नेतृत्वाखाली, कृती समितीच्या नेतृत्वाखाली तिथे धडक.